आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याण शहरामध्ये दहा मे रोजी जाहीर सभा आहे. सध्या संपूर्ण देशभरात नरेंद्र मोदी यांचा दौरा सुरू आहे. यातच भिवंडी व कल्याण लोकसभा मतदारसंघातही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आहे. सध्या भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील यांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेनंतर झंझावाताचे महायुतीच्या वादळात रूपांतर होईल असा विश्वास महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी व्यक्त केला आहे.
निश्चितपणाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा देशामध्ये झंझावात सुरू आहे आणि हा झंझावात भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही एकत्र बैठक घेऊन जशी दोन हजार चौदाला फडके मैदानात दोन्ही लोकसभांसाठी एकत्र बैठक झाली होती, हा देशात जो सभांचा झंझावात सुरू आहे हा झंझावात दहा मे रोजी भिवंडी लोकसभा आणि कल्याण लोकसभेमध्येही मोदीजींची सभा होऊन निश्चितपणाने होणार आहे. मोदीजींच्या सभेच्या आधीचं जे चित्र आहे हे अतिशय पोषक आहे. ते भिवंडी लोकसभेचं असेल, कल्याण लोकसभेचं असेल, पण मोदीजींची सभा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ह्या झंझावाताचं महायुतीच्या वादळामध्ये रूपांतर होईल अशा प्रकारचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. कारण मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी स्वयंस्फूर्तीने जनता, महायुतीचे कार्यकर्ते नाही तर जनता येत असते आणि जेव्हा अशी जनता स्वयंस्फूर्तीने एखाद्या सभेमध्ये हजर होते, हजर राहते आणि त्या मोदीजींचे विचार ऐकते तेव्हा निश्चितपणाने त्यांनाही मोदीजींच्या विचारांची प्रेरणा मिळते आणि त्याच्या त्यामुळे खऱ्या अर्थाने विजयावर मोठ्या प्रमाणात शिक्कामोर्तब होतो आणि म्हणून मोदीजींची सभा ही दोन्ही लोकसभा क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता Javed Habib hair and beauty salon आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.